समजा तुमच्या बँक खात्यात अचानक 7 ते 8 हजार रुपये जमा झाले तर तुम्ही काय कराल? किंवा एखाद्या शासकीय योजनेचे पैसे जर तुमच्या खात्यात आले तर तुम्ही ते पैसे परत कराल का? या प्रश्नाच्या उत्तराबाबत तुम्ही विचार करा. पण धुळ्यातल्या नकाणे गावातल्या एका महिलेनं मात्र लाडकी बहीण योजनेचे पैसे परत केलेत. नेमकं काय घडलं आपण पहा.
महायुती सरकारने निवडणुकीआधी लाडकी बहीण योजना अंमलात आणली. राज्यातील लाखो महिला योजनेच्या लाभार्थी झाल्या. अनेक महिलांना योजनेच्या पैशांमुळे मोठा आधार मिळाला. मात्र या योजनेत काही फसवणुकीचे प्रकारही समोर आले. योजनेच्या लाभार्थी महिला नसून कुठल्या तरी पुरुषाच्या खात्यात पैसे गेल्याचं उघड झालं. लाडकी बहीण योजनेत असे फसवणुकीचे प्रकार घडत असतानाच एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. धुळ्यात नकाणे गावातल्या खैरनार कुटुंबानं प्रामाणिकपणाचं आदर्श उदाहरण सर्वांसमोर ठेवलंय. नकाणे गावच्या रहिवासी भिकूबाई खैरनार यांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज दाखल केला होता. मात्र योजनेचे पैसे त्यांचा मुलगा योगी खैरनार यांच्या खात्यात जमा झाले. योजनेचा अर्ज करताना आईऐवजी मुलाचं आधार कार्ड जोडलं गेल्यामुळे पैसे मुलाच्या खात्यात वळते झाले. ही बाब लक्षात आल्यानंतर भिकूबाई यांच्या मुलानं पैसे शासनाला परत करण्याचा निर्णय घेतला.
मी नामे भिकूबाई प्रकाश खैरनार यांचा मुलगा आहे. सदर योजनेची माहिती अशी होती, जेव्हा आम्ही आईचा फॉर्म भरला तेव्हा फॉर्म भरत असताना चुकून ते आधार कार्ड माझं दिलं गेलं आणि जेव्हा आधार कार्ड आम्ही फॉर्म सबमिट केला आणि जेव्हा सर्वांचे पैसे सारखे पडले तेव्हा आम्ही आईचे पैसे चेक करत असताना ती घटना लक्षात आली की पैसे नामे माझ्या नावाने जमा झाले. तर सदर घटनेची माहिती भेटताच आम्ही सदर कलेक्टर ऑफिसला निवेदन व बाल विकास अधिकारी यांना साहेबांना निवेदन देऊन ते पैसे स्वतःहून जमा केले. प्रशासनाने आमच्याकडनं मागणी केलेली नाही आणि आम्ही स्वतः प्रशासनाला जाऊन ते पैसे जमा केले आणि नंतरचे हप्तेसुद्धा आम्ही तिथं जमा केलेले. सदर योजना सरकारने आमच्याकडनं काही अपात्र ठरले असे काही नाही उत्तर, तरी आम्ही ते पैसे स्वतःहून सरकारकडे जमा केलेले.
तर अर्ज केला तर पैसे आले, पण माझे काय पडले नाही. मी मुलाला चेक करायला लावले तर मुलाने बघितलं की आई, माझं आधार कार्ड तुझ्याकडनं चुकीचं दिलं गेलं बुवा आणि मग तुझं राहिलं आणि माझं जुळलं गेलं. तर आम्ही चेक करायला गेलो तर माझ्या खात्यामध्ये पैसे नाही होते तिथं. तर त्याचं खातं चेक केलं, त्याच्या खात्यात ते पैसे पडले. मग आम्ही लगेच बालविकासला गेलो, साहेबांना भेटलो, त्यांच्याशी बोललो. ते म्हणायचे की तुम्ही कलेक्टरकडे जा, एक अर्ज करा आणि ते काय सांगतात काही नाही, मग आमच्याकडे या. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, अर्ज दिला. त्यांनी आम्हाला जे सांगितलं ते आम्ही साहेबांशी, माझा मुलगा बोलला तिथं. मग ते पैसे आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी जमा करून दिले.
खैरनार कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठत तात्काळ संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि योजनेचे पैसे परत करण्यासाठीची सर्व प्रक्रिया पूर्ण केली. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घेत खैरनार कुटुंबाकडून पैसे जमा करून घेतले. खैरनार कुटुंबियांनी दाखवलेल्या या प्रामाणिकपणाचं प्रशासनाकडून कौतुक केलं जात आहे.
कुबाई प्रकाश खैरनार यांनी 30/9/2024 रोजी अर्ज करून स्वतःहून त्यांनी अर्ज केला की माझ्या मुलाचा आधार कार्ड माझ्या अर्जाला लागल्यामुळे माझ्या मुलाच्या अकाउंटला जे काही पैसे गेलेले आहेत ते पैसे मी परत करते असं तिने अर्ज करून घेऊन तिने आमच्याकडे अप्लिकेशन केलं. आम्ही त्याची चौकशी केली आणि मग त्यांच्या अनुषंगाने आम्ही ते पैसे त्यांच्याकडनं जमा करून घेतलेले आहेत. यामध्ये कुठल्याही पद्धतीने कुठल्याही लाडकी बहीणच्या कुठल्याही अर्जदारांच्या विरुद्ध कुठलीही चौकशी किंवा कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही, कारण याच्यामध्ये ज्यांची यांनी तर स्वतःहून त्या महिलेने पुढे येऊन हे पैसे परत केलेले असल्यामुळे ते आम्ही फक्त शासनाच्या खाते जमा करून घेतलेले आहेत.
एवढंच नाही तर एका प्रामाणिक लाडक्या बहिणीची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंपर्यंत पोहोचली, तेव्हा त्यांनीही भिकूबाई खैरनार यांचं कौतुक करून पैसे परत केल्याबद्दल आभार मानले.
या माझ्या लाडक्या बहिणीला खूप खूप धन्यवाद देतो. मी त्या लाडक्या बहिणीचं अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या मुलाच्या खात्यात आलेले पैसे प्रामाणिकपणे परत केले. खरं म्हणजे अशा लाडक्या बहिणींना आम्ही लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे लाडक्या बहिणींच्या आशीर्वादाने हे सरकार आमचं आलेलं आहे, त्यामुळे त्या लाडक्या बहिणीला देखील धन्यवाद.
अर्ज भरताना झालेल्या चुकीमुळे शासनाचे पैसे परत करण्याचा प्रामाणिकपणा भिकूबाई खैरनार यांनी दाखवला. यानंतर योग्य कागदपत्र लावून पुन्हा या योजनेचा लाभ त्यांना मिळत असल्यानं त्यांनीही शासनाचे आभार मानले. Nagendra More, NDTV Marathi, Dhule.